सेवा करत असताना तुम्हाला एकच माझी प्रार्थना की भगवंताचं नाम चिंतन सुरू असताना, नाम स्मरण सुरू असताना हाताने टाळी आणि मुखाने नाम एवढंच घ्यायचं. तुम्हाला एवढं तरी घरी घेऊन गेलं पाहिजे, की नाही? कारण आपला रातना दिवस संसार करत करत काम कष्ट चिंट्या पिंट्या, आई बहीण भाऊ पती पत्नी सगळं असणार, हे सांभाळत सांभाळत परमार्थ करणं अशक्य आणि करतात त्यांना खूप धन्यवाद. त्या अन्नदानाच्या माध्यमातून, दानधर्म वस्त्रदानाच्या, पैसेदानाच्या आणि श्रवण भक्ती करण्याच्या माध्यमातून तुम्ही सगळे अगदी श्रवण करत आहात आणि फक्त हाताने टाळी मुखाने नाम वाजवायचं आहे की नाही? तुम्ही आम्ही खेळी मेळी आहे की नाही? सगळ्याचं सहकार्य लागत असते कीर्तनाला. म्हणून एवढीच माझी विनंती, कीर्तनाची जागा म्हणजे सांभाळी नाही बरं का. कीर्तन चांग कीर्तन चांग होई अंग हरिरूप मायारूपी असणार तर कीर झाली असं काढून टाकायसाठी कीर्तन असतो. माझ्याकडून हसवण्याची काही अपेक्षा करू नका, कारण कीर्तनाची जागा हसवण्यासाठी नाही. व्हॉट्सअप, फेसबुक, टीव्ही, काय इंस्टाग्राम सगळं काही पाहण्यासाठी आहे. हसायला एकटंच हसत मोबाईल पाहून लोक एकटेच. आमच्यासोबत एक काल मुलगा बसला आणि एवढं पाहायला हसायला, एवढं पाहायला हसायला, कंडक्टर म्हणला हे मोबाईल तुला खूप पुढे घेऊन जाणार आहे बरं. ते म्हणला हो, मोबाईल आला तेव्हापासून माझी खूप प्रगती झाली, मला मी लई पुढे गेलो. हो तेच तर म्हणायला म्हणला तुझी बस स्टँड आली, दोन स्टेशन मागे गेलीत म्हणला, आणखीन किती पुढे जातो काय माहित मला. मोबाईल पाहत पाहत एवढी तल्लीन मग्न झालीत महाराज. आणि आपले तरुण मंडळी या कीर्तनाला उपस्थित आहेत, मला खूप बरं वाटते, कारण तरुण तडफदार मंडळी कीर्तनाला असला तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात आहे की नाही. खूप आनंद महाराज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. जगद्गुरु तुकोबाराया या अभंगातून पुन्हा आम्हाला जड जीवांना उपदेश करत आहे. उपदेश करणारा अधिकारी असावा, उपदेश करणारा अगदी त्यांचं बोलणं असतं हिताचं असावं. उपदेश करणारा स्वतः अनुभवावं. अनुभव आले अंगा तो ह्या जगा सांगतसी. स्वतः अनुभव आलाय तुकोबारायाला. साडेचार अभंगाच्या गाथा आहे, ते अनुभवानेच लिहिलेलं आहे. कोणीच बोलत नसलं तुकोबारायाला तर स्वतः मनाला तुकोबाराय बोलायचे, स्वतः मनाला बोलायचे. जेव्हा अनुभव आल्याशिवाय कुठले कार्य करू शकत नाही महाराज. आणि तुमच्या आमच्या जड जीवांसाठी तुकोबारायाने आपल्याला उपदेश केलाय. काय उपदेश केलाय?
पंढरीसी जारी आल्यानु संसार, दिनाचा सोयरा पांडुरंग. या संसारात आलेल्या माणसाला उपदेश केलाय. बरं, संसारात कोण येतं? तुम्ही आम्ही पुरुष म्हणजे मानव जन्म संसारात येतं. या मानव जन्माला उपदेश केला की बाबा पंढरपूरला जा. माणसं म्हणजे ताई पंढरपूरला जायला खूप पैसे लागले, तुम्हाला माहित नाही, आता मोदीने फुकट केले है की नाही? जगद्गुरु बाहेर तेव्हा सांगतात, जेव्हा काहीच नव्हतं, वाहन नव्हतं, काहीच नव्हतं, तेव्हा सांगले महिन्याला वारी करा, महिन्याला करत नसेल तर वर्षाला करा, वर्षाला होत नसेल तर पण जन्मासी येऊनी पहारी पंढरी, जन्मासी येऊनी पहारी पंढरी, नाचा महाद्वारी देवा पुढे चंद्रभागे तीरी, करावे ते स्नान घ्यावे दर्शन पुंडलिकाचे. तुम्हाला माणसाला उपदेश करतात यात काही नवल नाही, पण तुकोबाराय कधी कधी त्या पशु पक्ष्याला सुद्धा बोलायचे. आमचे पाहुणे असणारी पशु पक्षी त्यांच्यासोबत बोलायचे. तुम्ही आम्ही आपण किती तुकोबारायाने सांगला तरी त्यांना किंमत देत नाही, है की नाही? त्या काळातले लोक सुद्धा असेच होते महाराज. परमार्थ जे करूच लागले त्याला मागं आता ओढतात, पहिले ओढत होते. आताचा विश्वास असो की नसो बसताच तरी पण तुकोबाराय पक्षाला म्हणायचे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी,
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, वृक्षवल्ली
आम्हा सोयरी पक्षी पक्षी ही सुस्वारी आळवीते, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी.
वृक्ष सुद्धा तुम्ही जर ऐकत नसाल तर माझे सोयरे, वृक्ष वेली पशु पक्षी असणारे त्यांना सांगतात महाराज अधिकारी संपन्न व्यक्ती आहे तो आपल्याला उपदेश करतात. पंढरीची जाळे आल्यानो संसार तो आमचा पाहुणा दिनाचा सोयरा पांडुरंग, तुमचा आमचा तो पाहुणा आहे. आणि तो भगवान परमात्मा विटेवरी उभा, कटेवरी हात असणारा, वाट पाही उभा भेटीची आवड, कृपाळू तातडी उत्तावेळा तुमची आमची असणारा वाट पाहत आहे. आणि त्याचं एकदा दर्शन झाल्यावर काय होते महाराज? मागला परिहार पुढे नाही सीन, झाली ये दर्शन एका वेळा वाट पाही उभा भेटीची आवड, कृपाळू तातडी उतावीळा. त्याचं एकदा दर्शन झाले की मागला परिहार, पुढे नाही शिन झाली दर्शन एका वेळा. आपण चार तास बारीला उभं टाकतो अगदी पंढरपुरामध्ये आणि भगवंताचं दर्शन झाले की समाधान वाटतो. आणि चार तास उभं टाकून जर दर्शन नाही झालं तर माणसाच्या मनाला शीन पर. आणि तुकाराम महाराज म्हणतात तो अनेकाच्या चित्तात बसतच नाही भगवान परमात्मा, आणि एकदा जर बसला तो निघायचं नाव घेत नाही. तुका म्हणी नधी अनेकाचे हाती बैसला तो चित्ती निवडीना, वाट पाही उभा भेटीची आवड, कृपाळू तातडी उताविळा. माझ्या बुद्धीप्रमाणे अभंगाचा सरळ भाव सांगण्याचा प्रयत्न केला. आता आपण अभंगामध्ये प्रवेश करू. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. असं समजायचं नाही की मी कीर्तनकार आहे आणि माझ्या पुढे बसलेले काही अज्ञान असतील, काही अडाणी असतील, असं कोणी समजायचं नाही. जड व्यक्तिमत्व माझ्या समोर अगदी आहेत आणि महिन्याला वारी करतात महाराज. माणसाला एकदाही वारी करत नाही तसंच मरून जाते. एकदाही वारी करत नाही पण तसंच मरून जाते. महिन्याला वारी करणारे आमचे माधव महाराज असतील. आणि असा गर्व करायचा नाही की मला जास्त ज्ञान आहे. आता रोज तारका यायल्यात म्हणून एकही दिवस असा वेळ नाही की आज बसावं असं वाटायलं तरी पण बसाय भेटलं गेलं. आणि याचा गर्व करायचा नाही मला जास्त ज्ञान आहे म्हणून लोक बोलवले. तर अजिबात असं काही नाही. आपल्या पुढे बसलेले आपल्यापेक्षाही हुशार असतात. एकदा उद्धवजीला बघा असा ज्ञानाचा गर्व झाला होता. भागवत कथेमध्ये आहे, श्रीकृष्णाने सांगितलं होतं, अरे जा म्हणले माझ्या गोपाळा गोपिकाला भेटून ये म्हणले. मथुरेमध्ये जेव्हा भगवान श्रीकृष्ण कंसाचा वध करण्याकरता देवकी मातेला भेटण्याकरता आल्यावर आणि जाबरेंनी काही दिवसांनी मला आठवण फार आली गोपीची, माझ्या गोपाळाची, म्हणजे यशोदेची, माझ्या नंदबाबाची, जर त्यांना एकदा माझा निरोप सांगून की भगवान कृष्णानं तुमचा तुमची आठवण काढली होती. माईक बदला, तुझे गोपाळ म्हणजे पेंढ्या असणार म्हणला, एक तरी चांगला आहे का म्हणला, आणि त्यांना काय कळायले म्हणला ज्ञान तत्व शास्त्र काय त्याला सांगायचं म्हणला. तेव्हा श्रीकृष्ण म्हणले तू एक काम कर म्हणले, हे तत्वज्ञानाच्या गोष्टी असणाऱ्या माझ्याजवळ नको सांगू म्हणले, ह्या तत्वज्ञानाच्या गोष्टी त्या व्रजवासी लोकांना गोकुळातल्या लोकांना जाऊन सांग. तेव्हा उद्धवजीनं रथ सजवला आणि उद्धवजी व्रजवासी लोकांकडे निघाले गोकुळाकडे. गोकुळाच्या शिववर गेल्याच्या नंतर गोकुळाच्या मातीला स्पर्श म्हणजे गोकुळातल्या मातीला गेल्याच्या नंतर गेल्याबरोबर त्या गो वृंदावनाच्या मातीतून उद्धवजीला कृष्ण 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 आवाज येत होता. तेव्हा उद्धवजीचा अर्धा अहंकार तिथंच गेला आणि उद्धवजी शास्त्र घेऊन गेले त्यांना ज्ञान सांगण्याकरता. अर्धा अहंकार तिथं गेला आणि चार पाच गवळणी अशा उभ्या होत्या आणि ती मुलाने रात्री माझ्या स्वप्नात आला. एक मुलू लागली माझ्यासोबत रात्री जेवला, एक मुल लागली सकाळी आला होता दूध काढता वेळेस माझ्याजवळ. अशा मनात उद्धवजींना आतमध्ये जरा टोकून पाहिलं तर तेव्हा त्या आतमध्ये राधाराणी बसलेली दिसली आणि राधाराणीला म्हणता कुणाला सांगत आहात? कृष्ण तिकडं आहे म्हणले मथुरेमध्ये आणि तुम्ही इथं काय सांगल्या म्हणले. अरे उद्धवजीला म्हणले देव राधिका तुझं ज्ञान जर आम्हाला असं वाटायला म्हणली की बिया जास्त आणि गर त्याच्यामध्ये कमी असं ज्ञान वाटायला म्हणली तुझं. जरा डोळे बंद करून पाय म्हणली कृष्ण कुठं आहे म्हणली. कृष्ण आम्हाला सोडून जाणे त्याची काही ताकद आहे का म्हणली. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता, आम्ही सर्वस्व त्याला उरले उरले वरले म्हणली. कृष्ण आम्हाला सोडून जाऊ शकत नाही. तेव्हा उद्धवजीनं डोळे बंद केले आणि डोळे बंद करून पाहतात उद्धवजीला भगवान श्री कृष्ण त्या वृंदावनाच्या झाडा झुडपात वेलीत वृक्षात मातीत प्रत्येक कणा कणात कृष्ण दिसायला लागले. तेव्हा उद्धवजीचा सगळा अहंकार गेला, सगळं ज्ञानाचा अहंकार असणारा गेला आणि उद्धवजी आपले सगळं मुकुट बिकुट काढला आणि उद्धवजी त्या वृंदावनाच्या मातीमध्ये लोळू लागले. एवढे लोळले की भगवंता म्हणली डबल जर मला द्यायचा असेल तर एखादा शिष्या वारकरी काही नको बाबा म्हणले, मला या वृंदावनाचं झाड झुडूप वेली काही असा जन्म दे म्हणले महाराज. म्हणून कुणी कोणाच्या ज्ञानाचा अंत आणि कुणी कोणाच्या आपल्या ज्ञानाचा गर्व बाळगू नये. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. व्यासपीठ उपलब्ध झाले म्हणून या भगवंताच्या कृपेनं, साधू संतांच्या आशीर्वादानं, आईच्या पवित्र कुशीमुळं आणि माझ्या पूर्वजन्मीच्या पुण्याईनं हे व्यासपीठ उपलब्ध झाले म्हणून तुम्हाला दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न करते, कारण वेळ झालेला आहे. एक तास शिल्लक आहे. एका तासामध्ये आपल्याला सेवा आटपायची आहे. आणि तुकोबाराय उपदेश करतात तुम्हाला मला की पंढरीशी जारी आल्यानं संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग. तुमचा आमचा पाहुणा आहे, त्याच्या भेटी करता तुम्ही जा. सर्व सुखाचे माहेर पंढरपूर आहे ना. पंढरपूर असणार सर्व सुखाचं माहेर आहे आणि संसार असताना अगदी सर्व दुःखाचा माहेर आहे. पण अनादिकालापासून आपल्याला संसाराचे विषयाचे आपल्यावर संस्कार झाल्यामुळं आपल्याला विषयी विषयाचा परिपाडू गोड परमार्थ लागे कडू कडू विषयी जीवाशी गोडू झाले.
कारण आपल्याला लहानपणापासून त्याची सवय झालेली आहे, हे की नाही? जन्मले की लेकरू एका महिन्याचं होतं, एक दोन महिन्याचं, आणि त्याची आई त्याला झेलते अशी, बाळा बाळा माझा बाळा गोष्टी करायला, माझा बाळा पाहिला, आता तुला की नाही मामाचीच पोरगी करायची आहे, तुला की नाही मामाचीच मुलगी करायची आहे. ती विषयाची बायको बायको करायची म्हणजे विषयाचे बायकोचे संस्कार हे आई वडिलांना टाकलेले आहे त्याला, म्हणून त्याला परमार्थ आवडत नाही, परमार्थ कडू लागतो आणि संसार असणारा अगदी गोड लागतो. पण संसारामध्ये किती दुःख आहे मला सगळ्या संतांना काकड्यात हरिपाठ सगळीकडे वर्णन केलेलं आहे.
संसार दुःख विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस परमार. काम क्रोधाले भसोनी, पाठी लागली ओढाळ.
बघा, संसार अगदी दुःख आहे. संसार दुःखमुळे चौकडे इंगळ, चौकड कोणीकडे जा, है की नाही? लेकीच्या इकडे जा तर तिकडे बी त्रास जावयाचा, या सुनातून त्या सुनामध्ये निघाव तर ती सून दोन दिवस चांगलं बोलते, बायको पशी जावं तर बायको म्हणते हे आणा ते आणा ते आणा, है की नाही? आणि तरुणपणामध्ये आपली पगार आलेली अगदी बायको डोळे लावून त्याची वाट पाहते, कधी येतील माझे पती, कधी येतील माझे पती. आणि तीच.